आता एक महत्त्वाची बातमी. Congressचं 26 जानेवारीपासून संविधान वाचवा पदयात्रा निघणार आहे. तब्बल वर्षभर चालणार Congressचं हे जनसंपर्क अभियान. प्रजासत्ताक दिनी Congressचं राज्यव्यापी अभियान सुरू होत आहे. जय बापू जय भीम जय संविधान रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. Congressचं 26 जानेवारीपासून संविधान वाचवा पदयात्रा सुरू होणार आहे. माझी सहकारी जुई सध्या आपल्या या संदर्भातली माहिती देत आहेत. जुई, भारत जोडो यात्रेनंतर आता संविधान वाचवा ही यात्रा सुरू होतीये. Congressची ही यात्रा कोणकोणत्या भागामधून सुरू होणार आहे आणि सहभाग कुणाचा असेल?
अगदीच तृप्ती, आपण पाहतोय Congressची भारत जोडो यात्रा आणि त्यानंतर भारत जोडो न्याय यात्रा, या दोन्ही यात्रा पार पडल्यानंतर आता जी यात्रा आहे ती संविधान वाचवा राष्ट्रीय पदयात्रा, ही पदयात्रा घेऊन Congress पक्ष पुढे येत आहे. या पदयात्रेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र व्यापला जाणार आहे आणि सर्वाधिक जास्तीत जास्त जनसंपर्क या पदयात्रेच्या मार्फत जोडला जाणार आहे. या पदयात्रेमध्ये Congressचे सर्व वरिष्ठ नेते, सेल अधिकारी, स्वतः प्रदेशाध्यक्ष नाना पटोले उपस्थित राहणार आहेत आणि सर्वाधिक नेत्यांना त्यांनी या पदयात्रेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन देखील केलं आहे. दुसरीकडे जय बापू जय भीम जय संविधान असा नारा जो Congressने लगावला होता तो नारा घेत त्यांची जी आपण म्हणू शकतो की एक जी रॅली आहे त्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे 26 जानेवारीला आणि 26 जानेवारीला या रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून याच तारखेपासून ते 26 जानेवारी 2026 पर्यंत जी पदयात्रा काढली जाणार आहे संविधानाच्या बाबतीत, ती पदयात्रा एका वर्षासाठी काढली जाणार आहे. जर आपण पाहिलं तर मग अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे केलेलं वक्तव्य होतं त्या वक्तव्याचा निषेध Congressने केला आणि त्या अनुषंगाने देखील ही पदयात्रा काढली जाणार आहे. त्यामुळे निश्चितच Congressसाठी एक महत्त्वाची पदयात्रा मानली जाते, कारण का विधानसभा निवडणुकीमध्ये Congressला खूप मोठा फटका बसला आणि आतापासूनच Congress पक्ष तयारीला लागला आहे. त्यामुळे राज्यभर ही पदयात्रा राबवली जाणार आहे. तृप्ती.
निश्चित जुई, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.